नमस्कार मित्रांनो, मी सुधीर तळेकर Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एखाद्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल आणि तुमच्या खात्यामध्ये जर त्या योजनेचे पैसे जमा होत नसतील तर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही हे जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही देखील मित्रांनो घरबसल्या तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही हे तपासून पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हालाही जर जाणून घ्यायचं असेल की घरबसल्या तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे सर्च ऑप्शनमध्ये myaadhaar.uidai.gov.in असं सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी खाली लॉग इन या ऑप्शनवरती आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण लॉग इन करूया. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वरती एंटर आधार नंबर या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर येथे समोर जो चौकोनी बॉक्समध्ये कॅप्चा आहे तो इंटर कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला खाली लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला एंटर OTP या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर OTP टाकून झाल्याच्यानंतर त्याच्या खाली जे लॉग इन ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी एक नंबरला डॉक्युमेंट अपडेट असं ऑप्शन आहे. तर या ठिकाणी तुमचा एखादा ID proof या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता, जसं की पॅन कार्ड वगैरे. त्याच्या खाली 2 नंबरचा जो ऑप्शन आहे आधार डाउनलोड, या ठिकाणी तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता.
त्याच्यानंतर याच लिंकमध्ये तुम्हाला खाली ऑर्डर आधार PVC card या ठिकाणी तुम्ही तुमचं hi tech digital PVC Aadhaar card जे ते ऑर्डर करू शकता. याचा जो व्हिडिओ आहे तो ऑलरेडी मी तुम्हाला टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि तुमचं बँकेला आधार लिंक आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी इथे बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. त्याच्यानंतर तुम्हाला खाली तुमचा आधार नंबरचे शेवटचे 4 डिजिट दिसत आहेत. त्याच्या खाली तुमचा आधार कोणत्या बँकेला लिंक आहे त्याचं बँकेचं नाव या ठिकाणी दिसत आहे आणि हे बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे ते या ठिकाणी दिसत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.